महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर ती जी प्रमुख पात्र आहेत ती प्रमुख पात्र कधी नायक वाटतात आणि कधी खलनायक देखील वाटतात. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांना वर्षा बंगल्यावर बोलवून काही गुफ्तगू केलेला आहे. एकनाथ शिंदे यांना त्याची देखील धास्ती पडलेली आहे. दुसरीकडे अजित पवार शरद पवारांची अधिकच स्तुती करायला लागलेले. स्तुती म्हणजे साहेबांचं कसं योगदान आहे महाराष्ट्राच्या विकासामध्ये हे वारंवार वेगवेगळ्या उदाहरणातून सांगायला लागलेले आहे. म्हणजे शरद पवार हे महायुतीला पाठिंबा देऊ शकतात दिल्ली आणि मुंबईला सुद्धा, अशा प्रकारचं वातावरण तयार केलं गेलेलं आहे. मग या परिस्थितीमध्ये हा जो देवेंद्र फडणवीस यांचा गुणाकार करण्याची जी पद्धत आहे त्याचा निकाल म्हणजे शून्य लागला पाहिजे आणि राज ठाकरे आणि शरद पवार यांची मोठी अडचण झाली पाहिजे. या पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी एक प्रचंड मोठी अशी खेळी खेळलेली आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, उद्धव ठाकरे काल असं म्हणाले संजय राऊत यांच्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळेला, नरकातील स्वर्ग हे पुस्तक. आता या पुस्तकाच्या माध्यमातून amitshah आणि narendramodi यांच्यावर संजय राऊत यांनी ठाकरे शैलीमध्ये प्रचंड टीका केलेली आहे. तो धागा पकडून उद्धव ठाकरेच फक्त बोलणार हे काही नवीन सांगण्याची गरज नव्हती. मग त्याप्रमाणे उद्धव ठाकरे असं म्हणाले की हिटलरला देखील शेवटी स्वतःच्या डोक्यात गोळी मारून आत्महत्या करावी लागलेली आहे. त्याच्यामुळे हुकुमशाही सत्ताधाऱ्यांचा कधी ना कधी या ना त्या प्रकारे अंत होत असतो त्या सरकारचा, असं त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. आपल्याला दिलेला जो शब्द आहे बंद खोलीमध्ये मातोश्रीच्या की सत्तेमध्ये हे शेअरिंग राहील 50-50%, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री पद देखील आलं, परंतु त्याच amitshah आंनी ज्यांनी हा शब्द मोडला ते एकेकाळ ज्या वेळेला तडीपार झाले होते त्यावेळेला मातोश्रीच्या गेटवर त्यांना उभं राहावं लागलेलं होतं आणि त्यावेळेला जे उपकार केलेले होते त्या उपकाराची देखील उद्धव ठाकरे यांनी वेगळ्या शब्दामध्ये आठवण करून दिली. आता ते स्मरण ठेवायचं नसतं वगैरे वगैरे ते बोललेले आहेत. आता या परिस्थितीमध्ये जे जिवारी लागलेलं आहे उद्धव ठाकरेंच्या, काय लागलेलं आहे ते काही नवीन सांगण्याची गरज नाही. आता या क्षणाला जे राजकारण चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कूटनीती दिवसेंदिवस अतिशय यशस्वी होताना दिसते. मग आता बघा, ज्या वेळेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार म्हटल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली, त्यांनी दिली की अजून ती काही परिस्थिती निर्माण झालेली नाही. आणि मग त्यांनी ते दाखवून दिलं की ज्या वेळेला परदेशातून परतले राज ठाकरे त्यावेळेला त्यांना वर्षा बंगल्यावर त्यांनी बोलून घेतलं. भलं राज ठाकरे यांनी मोदी शहांवर ऑपरेशन सिंदूर संदर्भात टीका केली, झोमणारी अशी टीका केली, इतकी झोमली की अंधभक्तांनी राज ठाकरे यांना ट्रोल केलं. तरी देखील देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांना वर्षा बंगल्यावर रात्री बोलवलं. आता तिथं खिचडी खाऊ घातली की काय केलं, रात्रीच्या वेळेला जे द्यायचं असतं ते रसपान वगैरे, म्हणजे चांगला रस, म्हणजे आता आमरसाचे दिवस आहेत, समजा आमरस दिला असेल जे काही, किंवा लिंबू पाणी दिलं, जे काही दिलेलं आहे, त्यांनी काय मंत्र दिलेला आहे, एसंशी म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे, जसं उबाठा यांनी ते नाव ठेवलेलं आहे की त्यांना आम्ही जबाबदारी दिलेली आहे की तुम्ही उद्धव बरोबर जायचं नाहीये. मग ते कसं करायचं आहे, मग त्या एसंशीची अडचण झाली पाहिजे, तेही झालं, साध्य झालं पाहिजे. तुम्ही ताबडतोब होकार देऊ नका असंही आहे. आणि तुम्ही जर युती केलीच नाही तरी तुम्हाला पोषक असं मुंबई महानगरपालिकेसह महाराष्ट्राच्या अनेक महानगरपालिकामध्ये आम्ही सहकार्य करू. आता आम्हाला एकनाथ शिंदे यांना सहकार्य करण्याची गरज नाही. विधानसभा लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या मतांमुळेच एकनाथ शिंदे यांची shivsena ही यशस्वी झालेली आहे, हे आम्ही त्यांना सांख्यिकीच्या आधारे पटवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका. कारण की आता याचा देवेंद्र फडणवीस यांना काय करायचं आहे, अनेक हेतू साध्य करायचे आहे. एकतर एकनाथ शिंदे हे कानाच्या वर जायला लागले, त्यांना कमी लेखायचं. दुसरीकडे आता काय, अजित पवार, जसं सुरुवातीला म्हटलं की अजित पवार आणि शरद पवार यांचं मनोमिलन होणार, ते तर झालेलंच आहे. राष्ट्रवादी एकत्र येणार याची ज्या वेळेला चर्चा सुरू झाली, त्यावर प्रतिक्रिया ज्या वेळेला विचारण्यात आली देवेंद्र फडणवीस यांना, त्यावेळेला ते असे म्हटले की बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना कशाला करताय. खरं तर देवेंद्र फडणवीस हे अब्दुल्लाच आहे, दोन्ही ठिकाणी आहेत. ते सगळे आपले प्यादे हलवतात आहे, गुणाकार करू पाहतात वेगवेगळ्या पद्धतीचं. आता शरद पवार यांचं जे थोरपण आहे त्याची किती स्तुती करावी, जिथे संधी मिळेल तिथे ती केली जाते. काल क्रिकेटच्या संदर्भात शरद पवारांचा बद्दल बोलले देवेंद्र फडणवीस, सहकाराच्या बाबतीत शिखर बँकेच्या कार्यक्रमामध्ये बोलले, अजितदादांनी एआयचा वापर कृषी क्षेत्रात कसा करायला पाहिजे म्हणून त्यावेळेला बोलले. हे सगळं जे केलं जात आहे त्यामुळे शरद पवार हे स्वतः संभ्रमित झाले. आता शरद पवार हे संभ्रमित झालेले आहेत त्याचं उदाहरण त्याच्या त्या नीरजा चौधरी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये दिसून आलेलं आहे. ते म्हणले की मविवा किंवा इंडिया आघाडी सध्या कसं आहे, डामडोल चालू आहे, संभ्रमाची परिस्थिती आहे. मग हे साध्य हे समोर ठेवून आता ते गुगली खेळतात, त्यांना काय म्हणायचं असतं वगैरे हे सगळं सोडा, परंतु उद्धव ठाकरे यांना शरद पवारांचा स्वभाव माहिती आहे. मग शरद पवार जसं आपल्याला मुख्यमंत्री करू शकतात तसं ते दुसऱ्याला मुख्यमंत्री पदावरून खाली देखील खेचू शकतात. आणि आपल्याला ज्या वेळेला विधानसभा निवडणुकीमध्ये प्रश्न आला की मुख्यमंत्री पदाचा चेहरा उद्धव ठाकरे असावेत अशी मागणी करण्यात आली, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, त्यावेळेला शरद पवारांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचा हात काही उंचावलेला नव्हता. हे उद्धव ठाकरे यांना चांगलं माहिती आहे. आता मात्र ते जर मविवामध्ये संभ्रम आहे असं म्हणत असतील, वर इंडिया आघाडीमध्ये संभ्रम आहे असं म्हणत असतील, विशेष अधिवेशन घेण्याची गरज नाहीये, संरक्षण खात्यासंबंधी असं संसदेच्या पटलावर बोलता येणार नाहीये वगैरे असं जे narendramodi यांना कव्हर करण्याचा जो काही शरद पवार प्रयत्न करतात हे उद्धव ठाकरे यांना चांगलं माहिती आहे. म्हणजे डबल ढोलकी शरद पवारांची वाजवली जाते. त्या डबल ढोलकीमधून जे काही नाद निघतात ते नाद कधी म्हणजे त्याचा अंदाज उद्धव ठाकरे यांना निश्चित आलेला आहे. त्यामुळं काल त्यांनी त्यांना तिथं त्या संजय राऊतांच्या पुस्तकाच्या प्रकाशन संबंधी आवर्जून ते आले, बोलले, बोलावं लागलंच की कसं ईडीचा PMLA act जो आहे तो आपल्याच कसा अंगावर येऊ शकतो, कारण ज्याच्या विरुद्ध ती कारवाई होणार आहे त्यांनी सिद्ध करायचं की मी कसा निर्दोष आहे. आणि चिदंबरम यांनी तो कायदा त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्यावेळेला मनमोहन सिंग सरकारच्या वेळेला आणला होता त्यावेळेला. आणि बघा काय झालं की चिदंबरम यांच्याच विरुद्ध तो कायदा वापरण्यात आला आणि त्यांना अटक झाली, narendramodi सरकारने अटक केली होती. मग त्यांनी ते भरपूर मोठी ईडीग्रस्त कसे सगळे राजकीय पक्ष आहेत, भाजप आहे ते याची यादी वाचून दाखवली. हे सगळं होत आहे. म्हणजे शरद पवारांना उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी काय केलेलं आहे, भाग पाडलेला आहे व्यासपीठावर येऊन बोलण्याच्या संदर्भात की तुम्ही आता हे काय तुम्ही मोदी शहांबद्दल थेट काही वैयक्तिक बोलू नका, तुम्हाला काय बोलायचं ते शेवटी तुमचा अधिकार आहे, पण ईडीग्रस्त. मग आता हे सगळे ईडीग्रस्त जे आहेत, समोर सुप्रिया सुळे पहिल्या रांगेत बसून त्या गालामध्ये हसत होत्या, कोण काय बोलतंय कसं ते ऐकत होत्या. मग ICE, income tax, CBI, ED, enforcement directorate याचा कसा वापर केला जातोय, आपण ते कसं समीकरण मांडलेलं आहे, ह्या त्या त्या सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने ऐकत होत्या. आता त्या सुप्रिया सुळेंची त्या आंतरराष्ट्रीय मंडळामध्ये त्यांचे समितीचे त्यांना प्रमुख करण्यात आलेले काही देशांबरोबर भारताची भूमिका मांडण्यासाठी, त्याच्यामुळे त्या संतुष्ट आहेत. अजित पवारांनी काही हरकत घेतलेली नाही, का हो आमच्या सुनील तटकरेंना घेतलं नाही वगैरे असं ते काय म्हटलेलं नाही. ते काय समजायचं ते समजून घ्या.
अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांनी जोरदार तयारी केलेली आहे. त्यांनी दोन राज ठाकरे यांना भाग पाडलेला आहे. काय भाग पाडलेला आहे की युती आघाडी कुणाशी करायची ते माझ्यावर सोपवा, तुम्ही कामाला लागा, असं मनसैनिकांना सांगावं लागलेलं आहे राज ठाकरे यांना. दुसरीकडे शरद पवार यांना व्यासपीठावर यावं लागलेलं आहे. अशा पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी काय केलेलं आहे, ती खेळी अतिशय व्यवस्थित खेळलेली आहे. आणि हे करत असताना त्यांनी राहुल गांधी काँग्रेसचं जोरदार समर्थन केलेलं आहे. ते समर्थन करत असताना आणि हे सगळं महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे, शरद पवार हे सगळं संभ्रम कुंपणावरचं जे काही राजकारण चालू आहे त्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांनी हर्षवर्धन सपकाळ यांना मातोश्रीवर आमंत्रित केलं, त्यांच्याशी चर्चा केली. म्हणजे त्यांनी काय दाखवून दिलेलं आहे आता की शरद पवार साहेब तुमच्यावर आम्ही काही फार अवलंबून नाहीये, तुम्ही असंही बोला तसंही बोला, काय बोलायचं ते बोला. राज ठाकरे तुम्हाला एकीकडे मोदी शहांवर टीकाही करायची आहे, दुसरीकडे मैत्री पण जपायची देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबरची. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही ठरवा. मी मात्र कणखरपणे एक विरोधातली भूमिका आक्रमकपणे घेऊन कामाला लागलेलो आहे, असा संदेश फक्त राजकारण्यांनाच नव्हे तर त्यांनी उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमधले जे सध्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांना मेसेज दिलेला आहे. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी तो संदेश दिलेला आहे की आपण आता मागे हटायचं नाही, प्रत्येक अस्त्र शस्त्र वापरू आणि आपण मुंबई महानगरपालिकेसह या सगळ्या काही गोष्टी आपल्या ताब्यात घेऊ, असा त्यांना मेसेज द्यायचा आहे. त्यांनी तो अतिशय व्यवस्थितपणे दिलेला आहे. त्याच्यामुळं काय कोणी खोकं दाखवतोय, कोणी पेटी दाखवतोय म्हणून लगेच पळायचंय आपल्याला, असे जे काठावरचे जे काही संभ्रमातले जे काही शिवसेनेचे पदाधिकारी आहेत जे मातोश्री मातोश्री करत असतात, उंबरटे झिजवत असतात, त्यांना हा सूचक इशारा आहे की तुम्हाला आता तिकडं जायची गरज नाही. इकडं आपण ठणकावून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व हे कशा प्रकारे आपणच त्याच्या खऱ्या अर्थाने वारसदार आहोत हे दाखवण्यासाठी आपण राजकारण यशस्वी करू, हा संदेश उद्धव ठाकरे देऊ पाहत आहेत आणि त्यांनी या क्षणाला तो व्यवस्थितपणे दिलेला आहे असं एवढंच म्हणता येईल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.